एकामागून एक पुढे येत आहेत, अनेक गोष्टी पुढे येत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. विजय रुपाणींसंदर्भात आतापर्यंत अधिकृतरित्या माहिती दिली जात नव्हती की ते खरंच आहेत की नाही या विमानामध्ये. त्यांचं फक्त तिकीट समोर आलं होतं.
पूरे गए होंगे कोई
मात्र आता अगदी विमानाच्या आतला फोटोच समोर आलेला आहे, ज्यातून कळून येत आहे की हो, ते या विमानात होते, बिझनेस क्लासमधून प्रवास करत होते.
लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
म्हणून आता अजूनच चिंता व्यक्त केली जाते की नेमकं त्यांचं काय झालंय, ते जखमी आहेत किंवा अजून काय, त्या संदर्भात सुद्धा माहिती घेतली जाते.
अगदी बरोबर. केंद्र सरकार असेल, पीएमओ कार्यालय असेल, गुजरात सरकार असेल, अधिकृतरित्या अजून कोणी काही माहिती दिलेली नाही.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
फक्त काही वेळापूर्वीच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिल्लीमध्ये माध्यमांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. घटना अतिशय दुःखदायक आहे, बचाव कार्य सुरू आहे एवढीच त्यांनी माहिती दिली. सखोल चौकशी केली जाईल असं देखील त्यांनी सांगितलं.
पूरे गए होंगे कोई
मात्र पायलटनं एटीसीशी संपर्क साधला होता हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
मात्र अधिकृतरित्या किती जखमी आहेत, किती जणांचा मृत्यू झालेला आहे या, याबद्दल गुजरात सरकारनं देखील अद्याप अधिकृतरित्या काही सांगितलेलं नाही किंवा एअर इंडियाकडनं देखील अधिकृत काही निवेदन समोर आलेलं नाही.
पूरे गए होंगे कोई
मात्र गुजरातमधील सगळ्याच यंत्रणा आता अलर्ट मोडवरती आलेल्या आहेत.
लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
गुजरातमधील सगळ्या डॉक्टर्सच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्यांना लगेच कामावरती रुजू होण्याचे आदेश दिले. तर ज्या अहमदाबाद विमानतळावरून या विमानानं टेक ऑफ केलं होतं त्या विमानतळावरची सगळी उड्डाणं बंद करण्यात आली आहे. जवळपास पाच वाजेपर्यंतचा टाइम दिलाय, मात्र तरी सुद्धा पुढील अधिकृत माहिती येत नाही, सूचना येत नाही तोपर्यंत या विमानतळावरून एकही उड्डाण होणार नाहीये किंवा इथे लँडिंग सुद्धा होणार नाहीये.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
त्यामुळे जे प्रवासी या विमानावरून जाणार होते, या विमानतळावरून जाणार होते, त्यांचा पुढचा प्रवास होता, त्या सगळ्यांसंदर्भात त्यांना सांगितलं गेलंय की तुमच्या संबंधित विमान कंपनीशी तुम्ही संपर्क साधावा आणि त्यानंतर आपल्या प्रवासासंदर्भातली तुम्ही माहिती घ्यायची आहे.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
सध्याची सगळी दृश्य आपण पाहतोय, विमान कशा प्रकारे कोसळलं आणि या विमानामध्ये गुजरातचे अतिशय भाजपचे महत्त्वाचे नेते, ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री जे राहिलेत विजय रुपाणी, ते देखील याच विमानातून प्रवास करत असल्याचं कळतंय.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
म्हणून गुजरातच्या राजकारणावरती सुद्धा याचा महत्त्वाचा फटका बसणार असं कळतंय. भाजपला मोठा धक्का हा मानला जातोय आणि गुजरातचे अति महत्त्वाचे नेते देखील आता इथे दाखल होण्यास सुरुवात झाली आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा गुजरातमध्ये दाखल होणार आहेत, त्यांच्यासोबत केंद्रीय उड्डयन मंत्री राममोहन देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
तर राज्याचे राज्याचे राज्यमंत्री जे आहेत, विमान राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, ते देखील गुजरातच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. या सगळ्यांकडून आपल्याला अपडेट्स मिळू शकतात. तपास सुरू केलेला आहे संपूर्ण, मात्र अजून कुठलीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
विजय रुपाणी गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांचा एक फोटो समोर आला. दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये विजय रुपाणी देखील होते आणि बिझनेस क्लासमधून ते प्रवास करत होते. प्रवाशांच्या यादीत देखील रुपाणींचं नाव आहे आणि आता एक त्यांचा एक फोटो, विमानातलाच फोटो आता समोर आलेला आहे. आणि आता विजय रुपाणी यांच्याबद्दलची स्थिती काय, सद्यस्थिती काय, ही मात्र अद्यापपर्यंत गुजरात सरकारनं काही स्पष्ट केलेलं नाहीये.
पूरे गए होंगे कोई लगी सवारी जख्मी થઈ ગઈ.
मात्र काही वेळातच आता नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अहमदाबादमध्ये दाखल होत आहेत.
एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि देशभरात आता शोक व्यक्त होतोय, दुःख व्यक्त होतंय.
पूरा ही गए होंगे कोई
अनेक राजकीय नेत्यांनी या दुर्घटनेविषयी दुःख व्यक्त केलेलं आहे.
लगी सवारी कितनी थी?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील काही वेळापूर्वीच एक ट्विट केलं आणि अतिशय दुर्दैवी ही घटना आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलेलं आहे. युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सुद्धा अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी या संदर्भात ट्विट करत आपली भावना व्यक्त केलेली आपण पाहतोय की गुजरात आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शरदचंद्र पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, अशा सगळ्या दिग्गज नेत्यांकडून शोक व्यक्त सध्या केला जातोय.
पूरा ही गए होंगे कोई लगी सवारी कितनी थी?
ही संपूर्ण जी घटना आहे ती अतिशय दुःखद असल्याचं ते म्हणतायत.
पूरा ही गए होंगे कोई
काही वेळापूर्वी इंग्लंडचे पी एम यांनी देखील एक ट्विट केलं होतं, त्यांनी देखील या घटनेविषयी दुःख व्यक्त केले.
लगी सवारी कितनी थी?
ब्रिटन ब्रिटिश पंतप्रधान यांनी देखील या संदर्भात ट्विट केलं होतं, कारण की ब्रिटिश ब्रिटनचे पण त्रेपन्न प्रवासी जे आहेत ते यातून प्रवास करत होते.
पूरा ही गए होंगे कोई
त्यांनी ट्विट करत सांगितलं होतं की अतिशय दुःखदायक अशी ही घटना आहे आणि सहवेदना या सगळ्या प्रवाशांसंदर्भात माझ्या आहेत.
लगी सवारी कितनी थी?